नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या पुढील भागात असं दाखवलं, इकडे काव्या आणि पार्थ एकत्र आलेले असतात. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, आजीच्या साडीनिमित्त का होईना पण आपण दोघं आज एकत्र आलो. आणि काव्या त्याच्याकडे पाहतच बसते आणि मग ते दोघं पण एकमेकांकडे पाहत असतात. नंतर इकडे नंदिनी आजींच्या हार शोधत असते. ती आईंना म्हणते, अहो आई, आजींचा हार कुठे गेला, तो तर इथे नाहीच आहे. आणि मग आजीच्या फोटोकडे ती लोकं बघत असतात. तेवढ्यात मागून एक आवाज येतो, आजींचा हार आणायला तो हार आधी असला पाहिजे ना, असा आवाज येतो. तेव्हा सगळेजण मागे वळून पाहतात तर तो विक्रमचा आवाज असतो. तेव्हा लगेचच इकडे नंदिनी विचारते, का हो बाबा, काय झालं? तेव्हा जीवा खाली मान टाकतो. तर लगेचच विक्रम काका जीवाला नको नको ते बोलतात, म्हणतात, हा तुझा नालायक नवरा हार विकून आलाय, अरे लायकी आहे का ह्याची, असं तसं त्याला भरपूर काय काय बोलत असतात. नंतर मग लगेचच नंदिनी जीवाकडे पाहते आणि मग लगेच विक्रम काका तिला म्हणतात, विचार तुझ्या या नवऱ्याला. तर हा आहे आजचा पुढील भाग. धन्यवाद.